The news line, अचूक वेधक.
कराड मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित हुसेन कासम दानेकरी अँग्लो उर्दू हायस्कूल, कराड येथे वार्षिक स्नेहसंमेलन, पारितोषिक वितरण तसेच इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा शुभेच्छा व निरोप समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती सदन येथे झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कराड मुस्लिम एज्युकेशन सोसायटीचे संचालक हाजी अल्ताफ हुसेन नसरुद्दीन मुल्ला होते, तर कराड नगर परिषदेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी संस्थेचे संचालक इसाक सवार, सचिव हाजी रशद अहमद, अरब स्कूल कमिटीचे चेअरमन इरफान सय्यद, नवनियुक्त नगरसेवक अख्तर आंबेकरी, नवनियुक्त नगरसेविका रजिया आंबेकरी यांच्यासह साबिर मिया मुल्ला, तन्वीर मुल्ला, अख्तर सौदागर, हाजी अझहर शेख, हाजी इसाक मोमीन, हाजी मुदस्सर मोमीन, मकसूद मोमीन, आबिद मंगेकर, अन्सर नदाफ, सरफराज अन्सारी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात राजेंद्र सिंह यादव, अख्तर आंबेकरी व रजिया आंबेकरी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शैक्षणिक क्षेत्रातील मोलाच्या योगदानाबद्दल स्कूल कमिटीचे चेअरमन इरफान सय्यद यांचा कराड मुस्लिम एज्युकेशन सोसायटीच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना शाळेचे मुख्याध्यापक इरकल रियाज अहमद यांनी केले, तर सूत्रसंचालन जहागीर मोहम्मद लतीफ, मोमीन शबाना, कुरेने साजिदा, शेख सना, पटेल वसीम व निकत मुजावर यांनी केले. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, कराड.
The news line, अचूक वेधक.